प्रमुखच यायला आहेत राज्याचे. समाजाने सांगितलं होतं या तुम्ही, आम्ही तर वेळ दिलाच तुम्हाला. आता आज समाजाला सम सांगतील, ते संबोधन करतील, समाजात आत्मविश्वास वाढेल ना. अधिकृत मला निरोप नाही मुख्यमंत्री साहेब येणार आहेत म्हणून, तुमच्या माध्यमातून आहे, येत असतील तर स्वागत आहे. मराठा समाजाने त्यांना वेळ दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्याविषयी आमच्या मनात काही नाही. आता महिनाभर आता आम्ही त्यांची वाट बघणार आहेत, महिनाभर त्यांना काही बोलू शकत नाहीत ना आम्ही. रात्री रात्री झालं होतं, पण ते असं वेळ सांगतो म्हणले, ते सांगितलेलं नव्हता. आले तर येऊ द्या, काय हरकत नाही, आम्हाला नाही सांगितलं तरी पण. मी कालपासून सांगतोय समाजाला, आत्ताच नाही, असं काही बी हे नका करू जजू, कारण एक माझे बोलण्याची भाषा आहे पहिल्यापासून ती, की स- येणाऱ्यांचं अ, कौतुक करायचं कधी पण, येणाऱ्यांचं अ, स्वागत करत जायचं, कधीही आडमोठी भूमिका घ्यायची नाही. ती प्रत्येक वेळेस ती गोष्ट चांगली नाही.
अजित
आता ते प्रमुख राज्याचे येत आहेत दोन्ही पण, समाजाचे आं- आंदोलनाचे जितच आहे, दोनच येते. नाही नाही नाही, समाजाचं अ, एक प्रकारे विजयच येतो आणि ते आले तर आमचेच आहेत ना, त्यांचं स्वागत आहे ना आमच्याकडून.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार जरांगे पाटलांच्या भेटीला जाणार. उपोषण सुटणार का लागली उत्सुकता. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना येथील अंतरवाली सराटी गावामध्ये गेल्या सोळा दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेण्याची तयारी दाखवलेली आहे. उपोषण सोडवताना मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उदयनराजे आणि संभाजीराजे यांच्याबरोबर यावे, सरकारने आकर्ष आरक्षणाबाबत लेखी आश्वासन द्यावं असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जाणार आहेत. चंद्रकांत पाटील देखील जालन्याला जाणार आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री संध्याकाळी पाच वाजता अंतरवाली सराटी गावात पोहोचतील. त्यामुळे आता मनोज जरांगे यांचं उपोषण सुटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सरकारकडून मराठा आरक्षणासाठी उपसमिती स्थापन करण्यात आलेली आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे या समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जाणार असल्याचं वृत्त समोर येत आहे. संध्याकाळी जरांगे उपोषण सोडण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे, पण आंदोलन मात्र सुरूच राहणार असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री यांची फोनवर चर्चा झाल्याचं समोर येत आहे. मंत्री उदय सामंत यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फोनवर चर्चा घडवून आणली. जरांगे यांनी एकनाथ शिंदे यांना उपोषणस्थळी येण्याची विनंती केली. एकनाथ शिंदे उपोषणस्थळी आल्यास आपण आरक्षणसाठी सुरू असलेलं उपोषण सोडू असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंतरवाली सराटी या गावामध्ये पोहोचू शकतात अशी माहिती समोर येते आहे. मराठा आरक्षणासाठी गेल्या पंधरा दिवसांपासून उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची ते भेट घेणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. त्यानंतर जरांगे पाटील आपलं उपोषण मागे घेण्याची शक्यता आता दाट झालेली आहे. मुख्यमंत्र्यांचं स्वागत असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मागील पंधरा दिवसांपासून उपोषणाला बसले होते. जालना येथील अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या त्यांच्या उपोषणाचा आज तब्बल सोळावा दिवस आहे. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन मराठा आश्वासनाबाबत लेखी आश्वासन दिले तरच उपोषण मागं घेईन अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी स्पष्ट केली होती. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सर्व मंत्रिमंडळासह अंतरवाली सराटी येथे जाणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचं आता लक्ष लागलेलं आहे. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार हे अंतरवाली सराटी येथे पोहोचणार असल्याची खात्रीलायक माहिती सध्या समोर येते आहे. मुख्यमंत्री अंतरवाली सराटी येथे येत असतील तर त्यांचं स्वागत आहे अशी प्रतिक्रिया देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आरक्षण मिळेपर्यंत साखळी उपोषण सुरूच ठेवू, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर ठाम असलेले मनोज जरांगे पाटील यांनी अखेर मंगळवारी सरकारला एका महिन्याची मुदत दिली आहे. मात्र मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अंतरवालीत येऊन सर्वांसमोर मागण्या मान्य केल्याचं बॉन्ड पेपरवर लिहून दिलं तरच आपण बेमुदत उपोषण मागं घेऊ अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेली आहे. तसेच सरकारने नेमलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा अहवाल काहीही आला तरी बारा ऑक्टोबरपासून कुणबी प्रमाणपत्र वाटप झालं पाहिजे यासह पाच अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत. सरकारने त्या अटी मान्य केल्या तरच आरक्षण मिळेपर्यंत साखळी उपोषण बंद ठेवू, अन्यथा परत सुरू राहील असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. बारा ऑक्टोबरची डेडलाईन, पाच अटी, न्यायमूर्ती संदीप देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीचा अहवाल हा काहीही येवो, मराठ्यांना एकतीसाव्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रभरात कुणबी प्रमाणपत्र वाटप करावं. मराठा आरक्षणासाठी राज्यात सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान सर्व आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे तातडीने मागे घेण्यात यावे. आंदोलकांसह ग्रामस्थांवर लाठीचार्ज करणाऱ्या सर्व दोषी पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन लेखी आश्वासन द्यावं. सरकारने मराठा समाजाच्या सर्व अटी मान्य असल्याचं बॉन्ड पेपरवर टाईप करून लेखी आश्वासन द्यावं. मुख्यमंत्र्यांनी कालही केली होती चर्चा. पाच अटी टाकून उपोषण मागे घेण्याची तयारी आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी दाखवताच त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय उद्योगमंत्री मंगळवारी रात्री आठ वाजता अंतरवाली सराटी या गावात दाखल झाले होते. त्यांनी जरांगे पाटील आणि उपमुख्यमंत्री यांची फोनवर बोलणं करून दिल्याची माहिती समोर येते. अटी मान्य करतील, आश्वासन देतील आणि आज ते अंतरवाली सराटी या गावामध्ये येतील अशी माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ही प्रत्येक मराठा बांधवापर्यंत नक्की शेअर करा. जय maharashtra.